हो, असं वावरात जर माझ्या पाय गी पडलं तर मरायच ना ते.
गावात बांधव.
गेलो मी.
पुढं पुढं आले हो.
नाग बापू फस फस करायला.
बाप रे बाप.
तर मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
म्हातारी आला ते.
आज आपण दिलीप पोपळघट यांच्या कोठ्यावर आलो. यांच्या कोठ्यात एक पाईपामध्ये साप गेला आहे. बघूया कुठला साप आहे, तर करूया रेस्क्यू.
आता कोण कोणता बाय मग?
मी वावरत होतो.
नाही, ते वाहतून आली.
म्या मा नंबर, तुझा नंबर आहे माझा.
बाकून तो.
इमर्जन्सीसाठी कुठं कुठं
मी आलो तू याचा
गजानन
जाऊ नाही
नाव आता मला माल
बाबा पकडला होता ना
सरप,
आहे का?
तो करता.
नाही नाही.
कुठं जाऊ नाही त्याची.
गजानन बाबा पकडला होता.
चालू देत पकडणार.
मला ते याचा फोन आला आता, तुझा नंबर दिला तर मी कोणाला तिकडं शहापूर रोडनं त्या
शंकर भोसले असं.
पाच.
क्र्यान चालू होती का मथुरा मशीन.
हो.
काय कुठं आले लागले?
कुठे?
अडचण कमी करायची.
तुम्ही दोघांना डिपेंड करा.
नागे सर का बाजू.
नागिन.
तर मित्रांनो, बघू शकता इथे दगडांमध्ये एक विषारी साप, इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय नाग. करूयात आपण रेस्क्यू.
ए दादू, इथं इथं कंकुल.
दिसला की नाही उचलतात, काही पडत नाही रे कुठंच.
ते फोल्डिंगची आपलं
काय अडचण ती असली तरी चालते.
मी
लाकडं काढून घे. ते डायरेक्ट उचलून घेते.
अंतर.
आता त्याला दिसला ना, आता नाही लाकडं उचलाच काम. ते उचलते डायरेक्ट आता.
थांबा थांबा, पायाजवळ तुमच्या हात नका घालू. हा, ते सांगायला लागलो मी. वापस यायला काय टाइम लागते तिथून त्याला?
झालं, रिटर्न झालं ते.
काढतो काढतो काढतो.
येते, रिटर्न येते.
इथे इथे काढतो.
हा. बापू, तू म्हणतो काय बापू की बाया इथं इथं या दगडाखाली तोंड आलं इकडं.
इकडे लोक नाही ना रे इथं ना.
नाही नाही, इथं
नाग आहे का ह्यो?
मग असेल ना की देऊ.
या शेंडी तिथं.
आला वापस सर का.
गेलो मी.
पुढं पुढं आले हो.
नाग बापू फस फस करायला.
बाप रे बाप.
असा साप चावला, सरळ सरकारी दवाखान्यात जा, तुमचे पैसेही वाचतील. प्रायव्हेटमध्ये गेल्यावर तुम्हाला 1.5 ते 2 लाख रुपये खर्च येऊ शकतो. जो साप असा फणा काढतो तो नाग, दुसरा कोणताही साप फणा काढत नाही. बघू शकता किती ॲग्रेसिव्ह आहे आणि थोडा येलो शेडमध्ये, पिवळ्या कलरमध्ये. जास्त परेशान न करता लवकर या सापाला आपण पॅक करून याला याच्या पर्यावरणात सोडून देऊयात. विषारी साप नाग.
असं वावरात जर माझ्या पाय गी पडलं मारीच ना ते.
आवाज करते बांधव पंपन.
आवाज फस फस करायचं.
आवाज कसा आवाज?
अरे बने करे.
हा.
ही वॉर्निंग आहे की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे.
हो हो. अरे झाकण ठेव.
दुसरा कोणताही साप फणा काढत नाही, फक्त नागच फणा काढते.
त्याशिवाय लक्ष बरं.
सध्या तू पाहून पाहून
तिला भाग घेतला.
नाही नाही, ह्यो इकडे गेलेला, ह्यो नव्हता.
तो इकडे गेलेला नव्हता.
इकडे गेलेली धामण होती.
जा मध्ये.
का नाही हसपस का नाही हो.
ते बी अशी डोळ्याचं पान नाही लावत नाही.
फस फस करायचे दणकात देत कोणाले एखाद्याले.
आणि आडी अडचणी हात टाकताना एकदम टाकायचं नाही, हालचाल करून घ्यायची.
नाही.
हालचाल करून घेतल्याच्या नंतरच हात टाकायचा, एकदम टाकायचा नाही.
आवाज देते ते पहिलं.
इथं कोणी झोपते का?
नाही नाही.
हम्म.
नाही ना. ठीक आहे मित्रांनो, ऊन जास्त आहे,
चाबी इथून थोडी ती करे.
कोण आहे इकडे?
सापाला ऊन जास्त सहन होत नाही. लवकरच पॅक करून घेऊयात आणि सोडून देऊयात याला याच्या पर्यावरणात.
नाही बसते ते बारीक होती ते गुंडाळाचे लगे.
काय मुलगा बाहेर निघाला.
ये जवळ ये.
या काढताना ते.
मला खरंच सब खतरा पण या.
हातामधून पाहिलं बाबा.
काम बुडलं बरं झालं बापा, तो काम बुडवलं.
दादू
पण काय वाटेल आता धरल्या गेला तर, धरल्या गेला तर काय वाटेल.
मामी
त्या दिवशी आपल्या तिथं क्रीडा संकुल जवळ नागानं धामणीले डसला दिले वाढव हेच गडी आलता, पण ती धामण सोडून दिली, ती मरत होती.
येतो ना. स्ट्रीप पाहते ती. नाही, ही स्ट्रीप वेगळी बा.
कारण इतकी डसेल होती की दगड घातले नव्हते आपण.
दाखवून द्यायला पाहू दे ना.
ओके.
मित्रांनो, हेच आहेत कोट्याचे मालक दिलीप भाऊ पोपळगट. यांनी साप बघितला होता आणि त्यांच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं. एक विषारी साप होता, भारतीय नाग. साप आपली कुठे ना कुठे मदत करतो. शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो सापाला. तर साप मारू नका, असं सापाला वाचवा आणि निसर्ग वाचवा.
बापरे.
कोणाचं लक्ष कोणाचं गेलं? तुमचंच गेलं का?
नाही नाही, दादा गेलो म्हणजे मामा गेलो.
हा का? काय काम चालू होतं तुमचं?
आणि औषध मारू लागलो होतो त्यावेळेस.
जाता नाही बरोबर.
हो का?
हा.
अशा अडीअडचणीत हात टाकताना काळजी घ्यायची.
औषध मारतो. हा.
ठीक आहे, धन्यवाद, thank you.
पाणी बाहेर.